को? आज उद्याची विधानसभा दोन हजार चोवीस ची तर आज आपल्याला लढायचे म्हणलं तर भौगोलिक अभ्यास श्रीवंत तालुक्याचा आपण सगळं केला पाहिजे गेले तीन चार महिने मी प्रत्येक गावात वाडी वस्ती सळ फिरलो लोकांचे काय समस्या आहे काय नाही काय काम केले पाहिजे काय नाही ह्या गोष्टी सगळं निर्णय घेऊन मी आज निर्णय तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना बोलून घेतला आज आपण विधानसभा लवयची प्रशासनाचा गेली पंचवीस तीस वर्षाचा अनुभव श्रीकोंद तालुक्यात एमआयडीसी चा विषय असेल साखळीचा विषय असेल ग्रामीण उपरुग्णालय असेल शिझर आपल्या हॉस्पिटलमध्ये हो, सिजर व्यवस्था नाही सर्वसामान्य माणसाने जायचं कुठं ज्या लोकांकडे मोठे गरजात पैसेवाले त्याच्या पॉलिसी ते बाहेर करू शकत पण सर्वसामान्य महिलांनी आपल्या सिजर म्हणा सोनादुरा पिकूट करणार कुठं आणि तरुणांसाठी माझं एकच स्वप्न आहे श्रीवंत तालुक्यात जे आता जे अधिग्रहण झाले लोणी आणि बेलोंडी यामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के मी जर विधानसभेला सा मोठ्या साहेबांनी पवार साहेबांनी मला संधी दिली महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणार श्रीगोंद तालुक्यात जे राहिलेले प्रश्न आहे ते सगळं मार्ग करणार कारण प्रशासन कसं चालवायचं हा अनुभव मला गेले मी तीस पंचवीस वर्ष सगळं बघितलेलं आहे गोष्टीचा पाठपुरावा खूप महत्वाचा आहे साखळा योजना असेल इलेक्शन आला का साखळा योजना येते आज जवळजवळ ट्रक भर आज कागदपत्र जमा झाले आज पंचवीस वर्षात काय कोणी कारवाईच करत नाही साखळायचा याच्यावर एक कमिटी नेमून साखळाच्या माग टोटल अभ्यास करून हा निर्णय घेण्याचं मी केलेले महिला सबलीकरणचा सब विषय असेल आपल्या महिलाला इलेक्शन पर्यंत आलं इकडं जायचं तिकडे परत आपल्या महिलाचा विषय नाहीये तरुणचा विषय नाही आज पत्रकार बंधू बंध आता फक्त आपला पत्रकार भाऊंचा विषय राहिलेला आहे आपल्या श्रीगोंदा तालुक्यात बिसापूर असेल श्रीगोंदा असेल बेलुंडी असेल काष्टी असेल हे फक्त रेल्वे स्टेशन म्हणाल आपल्याला हे रेल्वे स्टेशन फक्त म्हणाला एक सुद्धा गाडी थांबत नाही मी खासदार निलेश लंके साहेबाला विनंती करून गेल्या आठवड्यात मी मिटिंग लावून हा विषय मार्गे लावला कारण दोन दोन गाडी निघली का डायरेक्ट गाडी कुठे जाती नगरला जाती कुणी जरी याचा विषय बोलणार आहे का नाही आज संध्याकाळी सहा वाजे का श्रीगोंदा एस टी डेपोतून पुण्याला जायला गाडी नाही नगरराजायला गाडी नाही रेल्वेने सर्वसामान्य मुलं शिक्षणासाठी कुठं जाणार रेल्वे हा एक हे ना याच्यामुळं पवार साहेब मला विनंती करून सांगितलं साहेब मला सुतारी द्या मी इतका दिवस काम केलं तालुक्यात मला संधी दिली तर शंभर टक्के मी श्रीकुंत ता तालुका सुजलम सुफलम केल्याशिवाय मी राहणार नाही तर श्रीकोंद विकासासाठी साहेब मला संधी द्या जयंत पाटील साहेब आमचे प्रांताध्यक्ष साहेब हे त्यांना भेटलो मी त्यांना बी विनंती केली साहेब बोले फॉर्म तर भरून ठेवू बघू काय करायचं काय नाही त्याच्या आदेशाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी फॉर्म मी भरलेला आहे पक्षाला विनंती केलेली सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एक उमेदवारी द्या असं थोडी साखर सम्राट असला पाहिजे सम्राट असलं पाहिजे म्हणून मी विनंती केली साहेब द्या खूप काम केलं श्रीगोंदा तालुक्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्य मी माझं सर अर्पण केलेलं आहे शेवटच्या श्वासापर्यंत श्रीगंसाठी मी लढायला तयार आहे बरोबर मी साहेबांना आठ आठ दहा दिवसापूर्वी भेटलो यांच्या आपले तालुक्यातले नेते भेटायच्या आधी माझी पवार साहेबांची भेट झालेली जयंत पाटील साहेबांची भेट झालेली यांच्या आधी पण मी बोललो नाही माझं काम बघ सर्वसामान्य माणसा करत राहायचं बघ आता रोज यायला लागलं हे भेटले ते भेटले श्रीकोंद जनतेला कळलं पाहिजे ना, निवास नाईक सुद्धा इच्छुक आहे ते सुद्धा पवार पवारसाहेबांना भेटले पड मग राहिलं तर आता पंड्याचे पुढे यायचं आपल्याला आविषय साहेबांची सविस्तर श्रीगोंदा तालुक्याच्या भौगोलिक विचार माझी चर्चा झालेली आहे पवार साहेब आज जयंत पाटील साहेब आमच्या प्रांताध्यक्ष त्यांच्याशी चर्चा झालेली आहे सगळ्या गोष्टीवर फक्त मी बोललो ना आता रोज चाललंय रोज पवार साहेब भेटले हे भेटले अजून तुम्हाला सांगतो महाविकास आघाडीची काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल कोणाला खरेच उमेदवारी कोणाला झालेले नाही आमचे पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील अ उद्धव साहेब असतील संजय राऊत साहेब असेल नानासाहेब पटोले असेल बाळासाहेब थोरात हे जेव्हा फायनल तेव्हा बसणार त्याच सगळी मिरिट वर उमेदवारी भेटणार आहे मी राहणार ना सगळं एक कुटुंब आहे ना आपलं काल जसं लोकसभेला निलेश लंके साहेबांसाठी सगळे सगळे जातीने आम्ही एकत्र आलो तिने बघ शिवसेना असो काँग्रेस अस राष्ट्रवादी असो सगळं एकत्रित बसून आम्ही निर्णय घेतला त्या पद्धतीने होणार ना ते आपले जाऊचे ना असं समजा आपण कुठं एकत्र बोललो पवार साहेब निर्णय घेणार कोण श्रेष्ठी ह्या हे इलेक्शन धन नाप्या इलेक्शन होणार नाही हे साखर सम्राट असो काय असो असं हे तरी उमेदवारी भेटणार नाही महाराष्ट्रात पवार साहेबांना आणि महाविकास आघाडीला अशा माणसाला संधी द्यायची जो काहीतरी करण्याची क्षमता आहे नवीन चेहरा संधी हे फक्त भूत आहे जो साखर सम्राट पाहिजे शिक्षण सम्राट पाहिजे हे कारण बगरे गुरुजीचं उदाहरण चालत्या क्लास मधून गुरुजींनी गुरुजी भारती पवार मोठी मंत्री होती ते आता आपण उघड पहिले राव दानवे सारखे माणसं पडलेच ना मोठे हे फक्त हे जे हे पडू शकतो ते सर्व सर्वसामान्य लोकांनी जर जनतेने जर इलेक्शन हातात घेतलं तर काय होत नाही मतदान करणारे कोण आहे सर्वसामान्य जनताचे ना आणि श्रीवंत तालुक्याचा मी अभ्यास तीस गेले तीस होऊ शकतो केलेले त्या गोष्टीच म्हणून मी साहेबांना विनंती केली संधी द्या मला संधीचं सोनं करतो मी ओके तालुक्याच